राजूर पोलीस स्टेशन हद्दीतील व परिसरात परिसरातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की राजूर पोलीस स्टेशन अभिलेखावर एकूण सतरा मोटरसायकली बेवारस स्थितीत पडून आहेत. त्याबाबत अ, आमच्याकडे इंजिन नंबर व चेसिस नंबर उपलब्ध आहेत. अ, संबंधित उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्याकडून आम्ही अ, वाहनधारकांची नावे, संपर्क क्रमांक प्राप्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याबाबत माहिती त्यांच्या अभिलेखावर उपलब्ध नसल्याने अ, आमच्याकडे सध्या फक्त इंजिन नंबर, चेसिस नंबर व वाहनाचं वर्णन एवढंच उपलब्ध आहे. एकूण सतरा वाहने आहेत. ज्यांची कोणाचे वाहने अ, कुठं राहिले असतील किंवा कुठं गेले असतील, मिळून येत नसतील किंवा अ, चोरीस गेले असतील, त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन अभिलेख तपासून संबंधित वाहन अ, स्वतः बघून घेऊन त्याबाबतची मूळ कागदपत्रे सादर करून ते वाहने ताब्यात घ्यावेत असे मी आवाहन करतो. राजूर पोलीस स्टेशन हद्दीतील व परिसरात परिसरातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की राजूर पोलीस स्टेशन अभिलेखावर एकूण सतरा मोटरसायकली बेवारस स्थितीत पडून आहेत. त्याबाबत अ, आमच्याकडे इंजिन नंबर व चेसिस नंबर उपलब्ध आहेत. अ, संबंधित उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्याकडून आम्ही अ, वाहनधारकांची नावे, संपर्क क्रमांक प्राप्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याबाबत माहिती त्यांच्या अभिलेखावर उपलब्ध नसल्याने अ, आमच्याकडे सध्या फक्त इंजिन नंबर, चेसिस नंबर व वाहनाचं वर्णन एवढंच उपलब्ध आहे. एकूण सतरा वाहने आहेत. ज्यांची कोणाचे वाहने अ, कुठं राहिले असतील किंवा कुठं गेले असतील, मिळून येत नसतील किंवा अ, चोरीस गेले असतील, त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन अभिलेख तपासून संबंधित वाहन अ, स्वतः बघून घेऊन त्याबाबतची मूळ कागदपत्रे सादर करून ते वाहने ताब्यात घ्यावेत असे मी आवाहन करतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.